नमस्कार, शुभ सकाळ. आज आपण बनवायला शिकणार आहोत महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ आणि ह्या पदार्थाचा हात लग्न समारंभामध्ये खूप मोठा आणि हा पदार्थ म्हणजे कांदे पोहे. तर चला मग शिकूया. तर आपण पोह्यांसाठी लागणारे सर्व साहित्य घेतलेले आहे, तर एकदा बघून घेऊया. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर चांगली चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर पोहे घेतलेले आहेत, राई, जिरा, मीठ, हळद आणि लागणारे तेल. तर कढई चांगली गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये ओतूया तेल. चांगलं तापलेलं आहे, तर त्यामध्ये टाकूया राई, जिरा आणि कढीपत्ता. चांगली शिजलेली आहे, तर त्यानंतर त्यामध्ये टाकूया चिरलेला कांदा. कांदा चांगला लाल झालेला आहे, आता त्यामध्ये टाकूया टोमॅटो. टोमॅटो चांगला परतवून घेऊया. टोमॅटो चांगला शिजलेला आहे, आता त्यामध्ये हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ. ते चांगलं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये टाकूया भाजून घेतलेले शेंगदाणे. चांगलं मिक्स करून घेऊया. पोहे स्वच्छ धुवून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया मेन इन्ग्रेडियंट म्हणजेच पोहे. पोहे मस्त मिक्स करून घेऊया. ते शिजण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवूया दोन मिनिटासाठी. तर पोहे मस्त शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता त्यामध्ये टाकूया थोडी साखर आणि कोथिंबीर. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. एक सेकंदासाठी आपण झाकण ठेवूया, म्हणजे ती टाकलेली साखर मस्त विरघळून जाईल. तर पोहे आपले तयार आहेत. तर मित्रांनो, कांदे पोहे रेडी आहेत. तर चला बघूया आता कसे लागतात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.